सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
वादळी वाऱ्यासह अचानक झालेल्या बेमोसमी पावसामुळे अजनाळे येथील विजय ठाकरे यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाने तात्काळ पंचनामा करून भरपाई द्यावी अशी मागणी ठाकरे यांनी केली. मंगळवारी सायंकाळच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली. पावसाने दमदार हजेरी लावल्याने अनेक भागात नुकसान झाल्याच्या घटना घडल्या. अशातच अजनाळे येथील ठाकरे यांच्या घराचा देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पंतप्रधान आवास योजनेत घरकुल मंजूर झाले होते, घराचे पैसे देखील मिळाले नाही. मात्र या वादळामुळे घराचं नुकसान झालंय. शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ठाकरे यांनी केली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
या जिल्ह्याचा सामाजिक कार्यकर्ता आहे. नुकतंच वादळी पाऊस, अवकाळी पावसामुळे अतोनात नागरिकांचं नुकसान होत आहे. नुकतंच अजनाळे गावामध्ये, या अजनाळे गावामध्ये एवढं जबरदस्त नुकसान झालं आहे. विजय संजय ठाकरे यांना घरकुल मंजूर झालं होतं. ते घरकुलाच्या पैशाने रमाई आवासचे याच्याने पैसे घर बांधलं होतं आणि इतका भयंकर वारा वादळ सुरू झाला. काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि ते पूर्ण अक्षरशः वादळी वारांचे पत्र्याचे पत्र सकट उडून चालले होते. त्या झोळीला त्या ठिकाणी बाळाची झोळी होती, ती झोळीसुद्धा उडत चालली होती. पण नागरिक गोळा झाले आणि त्यांनी पकडलं आणि जेणेकरून जवळजवळ 50-60 हजाराचं नुकसान झालेलं आहे. मी शासनाला विनंती करतो की लवकरात लवकर ज्या नुकसान घर भरपाई नुकसान करताना द्यावी आणि लाडक्या बहिणीचे पैसे येत आहेत ही चांगली गोष्ट आहे, पण काही या नुकसान झालेल्या लोकांनाही भरपाई द्यावी आणि लवकर लवकर पंचनामा करावा ही मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे म्हणून, सामाजिक कार्यकर्ता म्हणून शासनाला विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.